नमस्कार, मी श्री अभिजित आरसिध्द गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. ज्यांना प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शन हवे आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे पत्ता ॲड्रेस दिला आहे, त्यांनी संपर्क साधा. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार मंगळवार, तारीख वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी एकादशी सकाळी नऊ वाजून छप्पन्नपर्यंत, नक्षत्र आद्रा दुपारी बारा वाजून तेरापर्यंत, योग प्रीती सकाळी अकरा वाजून सेहेचाळीसपर्यंत, करण विष्टी सकाळी नऊ वाजून छप्पन्नपर्यंत, रास मिथुन, ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून वीस ते सकाळी सहा वाजून दहापर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा ते दुपारी एक वाजून तीनपर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी तीन ते दुपारी साडेचारपर्यंत, यमगंड सकाळी नऊ वाजून पन्नास ते सकाळी अकरा वाजून पंधरापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.